मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या दिल से DK गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या परिपत्रकावर आणि विषयावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या विद्यालयामध्ये म्हणजे जे विद्यालय युडायस प्रमाणित आहेत या सगळ्यांच्या विद्यालयामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती अभियान, ज्याला आपण शालेय पोषण आहार योजना म्हणतो, ती योजना चालू आहे आणि या योजनेमध्ये वेळोवेळी वेगवेगळे बदल होत असतात, वेगवेगळ्या योजना या योजनेअंतर्गत राबवल्या जात असतात. आता नुकतंच एक परिपत्रक आलेलं आहे. या परिपत्रकानुसार आपल्याला या पोषण आहार योजनेअंतर्गत स्नेहभोजन कार्यक्रम राबवायचा आहे. आता हा स्नेहभोजन कार्यक्रम नेमका काय आहे, तो कसा राबवायचा, त्याच्या बाबतीत कोणकोणत्या उपाययोजना अंमलबजावणी करायची, कोणकोणत्या गोष्टी करायच्या, या सगळ्या बाबतीत आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला हा कार्यक्रम राबवत असताना त्याचा फायदा होईल, या व्हिडिओचा फायदा होईल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन सुद्धा ऑन करा. चला तर सुरू करूया आपल्या या माहितीला. मित्रांनो, हे जे परिपत्रक आहे ते 29/6/2024चं परिपत्रक आहे. त्यावेळी हे पत्र जरी आले असलं तर परिपत्रक आहे जवळजवळ हा शासन निर्णय 13/2/2015 वेळी झालेला आहे, पण 26 जूनमध्ये हा आपल्याकडे पर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी आपल्याला सांगण्यात आलेला आहे. आता स्नेहभोजन हा कार्यक्रम कशा पद्धतीने राबवायचा प्रधानमंत्री पोषण शक्ती अभियानामध्ये, त्याचा नेमका उद्देश काय, तर बघा, विद्यार्थ्यांचं पोषण व्हावं, कुपोषण दूर व्हावी, विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढावी म्हणून ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. त्या योजनेचा प्रतिसाद सुद्धा चांगला आहे. वेगवेगळी डाळी, कडधान्य, तेल या सगळ्या गोष्टी आपल्याला वेळोवेळी पुरवल्या जात असतातच. त्याचबरोबर पूरक आहार, अंडी, केळी या गोष्टी सुद्धा मध्यंतरी आपण राबवत असतो. पण आता स्नेहभोजन हे राबवून सुद्धा आपल्याला या पोषण शक्ती अभियानामध्ये अधिक चांगल्या प्रकारे काय करायचं, आपल्याला त्यामध्ये गावचा सहभाग, ग्रामस्थांचा सहभाग यामध्ये वाढवून ही पोषण शक्ती ही जी योजना आहे ती अधिक प्रभावी आणि अधिक लोकप्रिय कशी करता येईल त्या बाबतीत या GR मधून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं अधिक प्रभावी आणि लोकांचा सहभाग वाढवणारी योजना म्हणून यामध्ये SNEHBHOJAN हा प्रकारे अवलंबना किंवा हा प्रकार आपल्याला राबवण्यास सांगितलेला आहे. आता स्नेहभोजन यामध्ये कोणत्याही प्रकारचं म्हणजे खरेदी विक्री किंवा शाळेने यामध्ये काही करायचं नाही, स्वतः मुख्याध्यापकांनी किंवा शिक्षकांनी यामध्ये काही खर्च करायचा नाही, विकत आणायचं नाही. तर स्नेहभोजन ही योजना नेमकी कशी आहे, तर गावातील काही जी मंडळं असतात, काही वैयक्तिक लोकांचे वाढदिवस असतात, लग्न समारंभ असतात, काही छोटे मोठे समारंभ असतात किंवा स्वयंसेवक सेवाभावी संस्थांचे काही कार्यक्रम असतात, अशा कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थ्यांना त्या दिवशी SNEHBHOJAN द्यायचं आहे. म्हणजे जे काही ते मिष्टान्न वगैरे बनवणार आहेत, काही जे काही ते जेवण बनवणार आहेत त्याचा लाभ त्यांनी विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. तो कार्यक्रम त्यांनी शाळेमध्ये राबवायचा आहे फक्त विद्यार्थ्यांसाठी. नाहीतर समजा गावासाठी राबवलेला कार्यक्रम शाळेत आणून गाव आणि शाळा एकत्र जेवण असं नाही करायचं. फक्त विद्यार्थ्यांसाठी तो स्नेहभोजनाचा कार्यक्रम शाळेमध्ये राबवायचा आहे आणि त्यातून त्या दिवशी विद्यार्थ्यांना त्यांनी ते जेवण द्यायचं आहे. मग त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ असतील आणि मग त्या दिवशी शाळेने मात्र काय करायचं आहे, आपला पोषण आहार शिजवायचा नाही. समजा एखाद्या वेळी या स्नेहभोजनाच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीनं किंवा संस्थेनं फक्त पूरक आहारच दिला, फक्त केळी दिली, फळं दिली किंवा राजगिरा लाडू, चिक्की असं काहीतरी दिलं, तर तेव्हा मात्र शाळेला त्यांचा नियमित पोषण आहार शिजवावा लागेल आणि तो पूरक आहार त्यांनी दिलेला वापरून त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करावं लागेल. तर अशा प्रकारे ही SNEHBHOJAN योजना आहे. या SNEHBHOJAN योजनेसाठी आपल्या MDM पोर्टलमध्ये टॅब सुद्धा आलेला आहे, जेणेकरून तिथं तुम्ही SNEHBHOJAN मिळाल्याची नोंद करू शकता ऑनलाईन स्वरूपात त्या पोर्टलला. आणि याला काही बंधन नाही, तुम्ही किती राबवायचं, महिन्यातून एक राबवा, दोन राबवा, वर्षभरात किती राबवा, पण ते SNEHBHOJAN राबवताना काही मार्गदर्शक तत्व, काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लक्षात आलं असेल की गावातील व्यक्तींचा वाढदिवस असेल, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, जनशताब्दी, लग्न समारंभ, धार्मिक सप्ताह, निरोप समारंभ, राष्ट्रीय सण, स्थानिक पातळीवर सण इत्यादी बाबी जेव्हा होत असतात गावात, या अंतर्गत त्यांनी शाळेला काय करायचं, SNEHBHOJAN त्यांच्यामार्फत द्यायचं आहे. योजनेस पात्र सर्व शाळांमधून काय करायचं आहे, योजनेस पात्र सर्व शाळांमधून ही SNEHBHOJAN योजना राबवायची आहे. त्यासाठी या शैक्षणिक वर्षात शाळेने नियोजन सुद्धा करायचं आहे, कशा पद्धतीने कधी कधी आपल्याला SNEHBHOJAN देता येईल. आता तुम्ही म्हणाल की आता हे आधी आपल्याला कसं कळणार की कोण कधी SNEHBHOJAN देणार, तर त्या बाबतीत पुढे तुमच्या लक्षात येईल नेमकं कसं ते नियोजन करायचं आहे ते. आता बघा, यासाठी तुम्हाला हे नियोजन करण्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला ग्रामसभेमध्ये याची माहिती द्यावी लागेल. ग्रामसभेमध्ये सर्व लोक असतात, ग्रामपंचायत सदस्य, सगळे पदाधिकारी असतात. त्या सभेमध्ये तुम्हाला माहिती द्यायची आहे की आपल्या शाळेमध्ये या पद्धतीनं SNEHBHOJAN कार्यक्रम राबवण्याच्या सूचना आलेल्या आहेत. आणि जर ग्रामस्थांपैकी, गावातल्या लोकांपैकी असे मी मगाशी म्हटलं ते लग्न, वाढदिवस, इतर काही समारंभाच्या वेळी जर कोणाला SNEHBHOJAN शाळेला द्यायचं असेल तर त्यांनी नक्की आम्हाला तशी सूचना द्यावी. त्यानुसार मग त्यांना ते कोणत्या महिन्यात देऊ शकतात, कोणत्या महिन्यात कधी कोणाचा वाढदिवस आहे, कधी लग्न आहे, कधी कुठला सण आहे, त्याच्या तारखा घेऊन त्याप्रमाणे शाळेला काय करता येईल, स्नेहभोजनाचं नियोजन करता येईल. पुढं शालेय पोषण आहारासोबत मिठाई, जेवण, पूरक आहार ह्या सगळ्या गोष्टी त्यांना देता येईल. जास्तीत जास्त पौष्टिक आहार कसा मुलांना देतील याबाबतीत त्यांनी SNEHBHOJAN देणाऱ्यांनी विचार करायचा आहे. SNEHBHOJAN उपक्रमांतर्गत कोणत्या तारखेस भोजन देण्यात यावे व कोणत्या भोजनात काय असावे, कोणत्या पदार्थांचा समावेश असावा याचे सगळे नियोजन शाळा व्यवस्थापन समिती व देणाऱ्या व्यक्तीनेच करायचं. म्हणजे त्यांच्यात ती चर्चा होऊन त्यांनी ठरवायचं की कधी काय द्यायचं, कोणत्या पदार्थांचा समावेश करायचा वगैरे. त्यानंतर SNEHBHOJAN शाळांना रोख रक्कम न देता खाद्यपदार्थ किंवा इतर आवश्यक साहित्य त्यांनी द्यावे. एखादा देणारा व्यक्ती म्हणाला की मी SNEHBHOJAN देतानाच तुम्हाला ही रक्कम देतो, तर रक्कम न घेता त्याच्याकडून पोषण आहाराच्या दृष्टीने ज्या काही गोष्टी लागतात, पाण्याची टाकी असेल, सतरंजा असतील, डिश, ताटे, चमचे असतील, अशा गोष्टी त्यांच्याकडून घ्यायच्या आहेत. रोख रक्कम अजिबात स्वीकारायची नाही. अर्थात फक्त त्यांनी SNEHBHOJAN दिलं तर त्याचा तर आपण स्वीकार करणारच आहोत, इतर काही गोष्टी त्यांनी द्यायलाच पाहिजेत अशी काही सक्ती नाही. खाद्यपदार्थांचे विद्यार्थ्यांना वितरण करताना वितरकाने शाळेत उपस्थित असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यांच्या मार्फत, ज्या संस्थेमार्फत किंवा ज्या वैयक्तिक व्यक्तीमार्फत हे SNEHBHOJAN शाळेतील मुलांना देण्यात येत आहे त्या व्यक्तीनं तिथं उपस्थित असणं गरजेचं आहे. नाहीतर त्यांनी फक्त देतो म्हटलं, काहीतरी पाठवून दिलं आणि ते नसले तर तसं चालणार नाही. एकूणच ते शाळेत त्यावेळी उपस्थित असणं गरजेचं आहे. खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांना शाळेमध्येच तसेच मध्यान्ह भोजनाच्या वेळेस द्यायचे. आता यात SNEHBHOJAN देणाऱ्या व्यक्तींना असं म्हणायचं नाही की सगळे विद्यार्थी माझ्या घरी पाठवा किंवा आमच्या त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी पाठवा, आम्ही तिथं त्यांना जेवण देतो, हां, आणि 11 वाजता पाठवा, 4 वाजता पाठवा, असं नाही. तर हे जे SNEHBHOJAN ते देणार आहेत ते शाळेमध्येच द्यायचं आहे आणि मध्यान्ह भोजनाच्या वेळीच द्यायचं आहे. या दोन गोष्टी त्यांनी पाळायच्या आहेत, या तुम्ही सुद्धा लक्षात ठेवायचं. यामध्ये वितरकाने जेवण दिल्यास त्या दिवशी शालेय पोषण आहार शिजवू नये असं मी मगाशी तुम्हाला सांगितलं. पण समजा त्यांनी फक्त पूरक आहार दिल्यास मात्र शाळेला जेवण शिजवावं लागेल. आता सदर योजनेतून कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी आता तुम्ही म्हणाल की आता मुख्याध्यापकांना बघायचं का, तर नाही, तर याची जबाबदारी पहिल्यांदाच तुम्ही त्या वितरकांवर निश्चित करायची की तुम्ही ठीक आहे देताय, पण त्याची काळजी सगळी तुम्ही घेतली पाहिजे. जेवण चांगलं असलं पाहिजे, ताजं असलं पाहिजे, ते बनवताना योग्य काळजी घेतलेली असली पाहिजे. याची जबाबदारी सगळी त्या वितरकांवर म्हणजे ते भोजन देणाऱ्यावरच असणार आहे. SNEHBHOJAN उपक्रमामुळे शाळेच्या दैनंदिन कामकाजात कोणताही म्हणजे हे होता कामा नये, अडथळा येता कामा नये. म्हणजे त्यांनी SNEHBHOJAN दिले आणि मग सकाळपासून दुपारपर्यंत ते जेवणाच्याच कार्यक्रमात सगळे लागले, शिक्षक पण तिकडेच लागले, विद्यार्थी पण त्यातच लागले, शाळेचा सगळा वेळ त्यातच गेला, असं होता कामा नये. तर बरोबर विद्यार्थ्यांचा जेवढा पोषण आहाराला वेळ लागतो खाण्यासाठी तेवढाच वेळ त्यामध्ये विद्यार्थ्यांचा गेला पाहिजे आणि शिक्षकांचाही गेला पाहिजे, याची दक्षता त्या भोजन देणाऱ्यांना घ्यायचं आहे. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे हा SNEHBHOJAN उपक्रमाची तुम्ही स्थानिक पातळीवर ग्रामपंचायत असू दे, कुठले गावातले कार्यक्रम असू दे, त्या ठिकाणी तुम्ही प्रसिद्धी द्यायची आहे जेणेकरून सगळ्या गावाला समजेल. आणि या प्रसिद्धीच्या माध्यमातून जेवढे लोक तुम्हाला अप्रोच होतील की आम्ही या तारखेला या महिन्यात आम्ही SNEHBHOJAN देणार आहोत, त्यांची तुम्ही एक लिस्ट काढायची आहे. शाळा व्यवस्थापन समितीशी त्यांची भेट घडवून कोणते पदार्थ देणार आहेत, कशा पद्धतीने देणार आहेत त्याची व्यवस्थित एक तुम्ही चर्चा करायची आहे. आणि स्नेहभोजनाचं काय करायचं तुम्ही नियोजन करायचं वर्षभराचं. मग काय असं काही सक्ती नाही की तुमचं महिन्याला एक SNEHBHOJAN झालंच पाहिजे किंवा वर्षात 10 झाली पाहिजेत किंवा झालीच पाहिजे असंही काही सक्ती नाही. पण निदान शासनाच्या या निर्णयानुसार तुमच्या शाळेत काहीतरी SNEHBHOJAN व्हायला पाहिजे या असं आपण ठरवूया. आणि या स्नेहभोजनाची जी एकूणच सगळी नियोजन आहे किंवा माहिती जी आहे ती तुम्हाला तालुका स्तर, केंद्र स्तरावर त्यांनी काही तक्ते दिले जे मी तुम्हाला दाखवते पण त्या तक्त्यावर त्यांना ती माहिती सुद्धा द्यायची. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची योजना होती, महत्त्वाचं परिपत्रक होतं ज्या मार्फत आपल्याला SNEHBHOJAN प्रधानमंत्री पोषण योजनेअंतर्गत करायचं आहे. थोडक्यात काय तर गावातील कार्यक्रम असोत, एखाद्या वैयक्तिक लोकांचे कार्यक्रम असोत, त्यांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना त्या दिवशी काहीतरी वेगळे पदार्थ चाखायला मिळावे, गावाचा सुद्धा शाळेतील शालेय पोषण आहारात सहभाग वाढावा आणि ही योजना अधिक चांगल्या प्रकारे राबवली जावी, विद्यार्थ्यांना वेगळं काहीतरी खायला मिळावं, त्यातही ते पौष्टिक असावं, या पद्धतीचा एक तो उपक्रम आहे. हा शासनानं एक त्यांचा जो 100 दिवसांचा कार्यक्रम आहे त्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत हा एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या गावाच्या माध्यमातून तुमच्या शाळेमध्ये SNEHBHOJAN कसं राबवता येईल याचं नियोजन करा, त्याची यादी तयार करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि नेहमीप्रमाणे मी सांगतो सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.